नमस्कार, आज आपण इथे साखरेचा वापर न करता ओल्या नारळाच्या गुळाचा वापर करून अगदी तोंडात टाकताच विरघळणारी आज आपण इथे ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. तर अगदी बर्फीप्रमाणेच या वड्या तयार होतात. तर आज आपण इथे गुळाचा वापर करून ओल्या नारळाच्या वड्या बनवणार आहोत. प्रथम आपण साहित्य पाहूया. 2 वाट्या आपण ओला नारळ, त्याच वाटीने 1 वाटी गूळ आणि इथे वेलची आणि जायफळ पावडर. तर इथे आपण हा ओला नारळ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. मिक्सर चालू बंद करून छान आपण हे खोबरं आहे ते छान आपण बारीक करून घेणार आहोत. तर हे मिक्सरमध्ये खोबरं छान बारीक करून घेतल्यामुळे वड्या छान तयार होतात. तर इथे पाहू शकता खोबरं छान आपलं हे बारीक करून झालेलं आहे. इथे बिलकुल आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मिक्सर छान चालू बंद करून अशा पद्धतीने खोबरं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे वड्या छान तयार होतात. एखाद्या ट्रेला किंवा ताटाला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण मिश्रण छान तयार करून झाल्यानंतर घाई होणार नाही. तर इथे आपण आता एका ताटाला आपण थोडंसं तूप लावून झालेलं आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपण 1 वाटीभर आपण इथे गुळाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण ज्या वाटीने ओलं खोबरं 2 वाटी घेतलं त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे गुळामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करू नका. गूळ बारीक करून घेतल्यामुळे पटकन असा विरघळतो. तर इथे आपण बारीक करूनच घ्यायचा आहे गूळ. आणि इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. तर स्लो गॅसवर आपण गूळ साधारण विरघळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण गूळ विरघळलेला आहे. तर आता आपण 2 वाटी आपण मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. ते खोबरं आपण आता गुळामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. स्लो गॅसवरच आपल्याला छान गूळ आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण आपण सतत अशा पद्धतीने आपण सतत परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हे मिश्रण छान परतवत राहायचं आहे. तर इथे बिलकुल आपण पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने आपण गूळ आणि खोबरं छान परतवून झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. तर इथे आता गूळ आणि खोबरं छान मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे 2 चमचाभर आपण इथे मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही खवा आवडत असल्यास तुम्ही खव्याचा वापर करू शकता. तर इथे आपण खवा न वापरता आपण 2 चमचे आपण मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आपण 1 नारळ घेतलेला, 1 नारळासाठी आपण इथे फक्त 2 चमचे मिल्क पावडरचा वापर करणार आहोत. खूप छान चविष्ट अशा ह्या वड्या तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता मिल्क पावडर आपण छान मिक्स करून झालेली आहे. तर अगदी स्लो गॅसवरच आपल्याला हे मिश्रण छान सतत अशा पद्धतीने आपण ढवळत राहणार आहोत. तर इथे आता मिश्रण साधारण कोरडं होत आल्यानंतर आपण इथे वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आता वेलची आणि जायफळ पावडर छान मिश्रणामध्ये मिक्स करून झालेली आहे.
वेलची आणि जायफळ पावडर टाकल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनटं आपण मिश्रण छान परतवून घेणार आहोत. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि मिश्रण आपलं छान तयार करून झालेलं आहे. आणि आता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे आता मिश्रण आपण ताटामध्ये ओतून झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण पसरवून घेणार आहोत. तर इथे आता मिश्रण पसरवून झालेलं आहे आणि आता एखाद्या पेल्याला किंवा ग्लासाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण मिश्रण छान एकसारखं असं करून घेणार आहोत, म्हणजे वड्या छान तयार होतात. तर इथे आता मिश्रण आपण छान एकसारखं असं करून घेतलेलं आहे आणि थोडं हाताने अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे वड्या छान एकसारख्या अशा तयार होतात. तर इथे आपलं हे मिश्रण छान आपलं तयार करून झालेलं आहे. तर हे मिश्रण साधारण गरम असतानाच वरून तुम्हाला जर आवडत असल्यास ड्रायफ्रूटचा, म्हणजे इथे मी काजूचा वापर करणार आहे, तुम्ही काजू, बदाम किंवा पिस्ताचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपण काजू छान लावून घेणार आहोत. तर आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर अगदी अर्ध्या तासामध्ये हे छान आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि आता आपण वड्या करून घेणार आहोत. तर इथे आता मिश्रण छान थंड करून झालेलं आहे आणि आता आपण वड्या करून घेणार आहोत. तर इथे वड्या अगदी छोट्या मोठ्या अशा करून घेऊ शकता. तर इथे छान अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि आता आपण त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अगदी बर्फीसारख्याच अशा ह्या वड्या तयार होतात. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि अगदी मऊसूत अशा ह्या वड्या तयार होतात. तर ह्या नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनला तुम्ही ह्या वड्या अशा बनवू शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.